धुळे-सुरत महामार्गावर कंटेनर पलटी, चालक गंभीर जखमी. धुळे-सुरत राष्ट्रीय महामार्गावर गंगापूरजवळ एक महाकाय कंटेनर वाहन क्रमांक KA 63 6395 पलटी झाल्याने भीषण अपघात झालाय. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी नाही, मात्र वाहन चालक गंभीर जखमी झालाय. अपघाताची माहिती मिळताच विनामूल्य सेवा देणारी नाणीज धाम जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज रुग्णवाहिकेचे चालक सुरेश वसावे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जखमी चालकाला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या अपघातामुळे पुन्हा एकदा राष्ट्रीय महामार्गावरील अपघाताचा प्रश्न ऐरणीवर आलाय. सर्वसामान्य नागरिक हा प्रश्न विचारत आहेत की या महामार्गावरील अपघातांना आळा कधी बसणार? ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी, प्रतिनिधी गणेश सोनवणे.